राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी शासनाने दिलेले महसुलाचे उद्दिष्ट पूर्ण केले असून वर्षभरात अवैध दारूविरुद्ध राबवलेल्या मोहिमेत सहा कोटींचा मुद्देमाल जप्त केला आहे. सविस्तर वृत्त असे, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून महसुलाच्या संवर्धनाकरता अवैध देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू, ताडी इत्यादी विरुद्ध सातत्याने कारवाई केली जात असून सोलापूर जिल्ह्याला आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस करता शासनाकडून एकशे सहासष्ट कोटी बत्तीस लाखांचे उद्दिष्ट देण्यात आले होते. एकतीस मार्च अखेर विभागाकडून एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाखांचा महसूल शासन जमा झाला असून एकशे चौदा टक्के उद्दिष्ट पूर्तता केली आहे. वर्षभरात अवैध दारूविरुद्ध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण कारवायांमुळे महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झाल्याचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितले. राज्य उत्पादन शुल्क विभागाने एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये एकूण दोन हजार सदुसष्ट गुन्हे दाखल केले असून सतराशे दोन आरोपींना अटक केली आहे. या कालावधीत विभागाने सहासष्ट हजार आठशे बावीस लिटर हातभट्टी दारू, दोन हजार नऊशे एकाहत्तर लिटर देशी दारू, एक हजार त्रेचाळीस लिटर विदेशी दारू, दोन हजार नऊशे सत्तर लिटर परराज्यातील दारू, पाचशे तेहतीस लिटर बियर, बारा हजार चारशे छप्पन्न लिटर ताडी व बारा लाख सात हजार सातशे एकोणपन्नास लिटर गुळ मिश्रित रसायन व दोनशे पंधरा वाहने असा एकूण सहा कोटी सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात गुन्ह्यांच्या नोंदीत व मुद्देमालात लक्षणीय वाढ झाली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी राज्यभरात हातभट्टीमुक्त गाव अभियान ही संकल्पना राबवली असून त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाकडून या आर्थिक वर्षात हातभट्टी निर्मितीचे सहाशे अडुसष्ट, हातभट्टी दारू विक्रीचे चारशे अठरा व हातभट्टी दारू वाहतुकीचे एकशे चौतीस गुन्हे नोंदवले आहेत. हातभट्टीमुक्त गाव अभियान प्रत्यक्षात आणण्याच्या दृष्टीने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरातील तालुकानिहाय व पोलीस स्टेशननिहाय हातभट्टी दारू ठिकाणांची मॅपिंग करण्यात आली. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून आठवड्यातून दोन ते तीन वेळा अचानकपणे अशा हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकण्यात आल्या. तसेच गावातील सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांनाही त्यांच्या गावात हातभट्टी दारू धंदे सुरू असल्यास त्याची माहिती विभागाला देण्याचे आवाहन करण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सोळा मार्च ते चार एप्रिल या कालावधीत एकूण एकशे चौदा गुन्हे नोंदवण्यात आले असून त्यात तेहतीस लाख एकसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुरुवारी सकाळच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाने बार्शी तालुक्यातील भातंब्रे तांडा या ठिकाणी टाकलेल्या धाडीत विभागाने एकूण एकोणवीस हजार दोनशे लिटर रसायन व पाचशे लिटर हातभट्टी दारू व इतर साहित्य असा एकूण आठ लाख दोन हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत एकूण चार गुन्हे नोंदवण्यात आले असून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे.
आज सकाळी बार्शी तालुक्यातील भातंबरी तांडा या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापा टाकला असता त्या ठिकाणी एकोणीस हजार लिटर गुड मिश्रित रसायन व पाचशे लिटर हातभट्टी दारू असा साठा जप्त करण्यात आले असून या कारवाईत एकूण चार गुन्हे नोंदवण्यात आले असून आठ लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई उपअधीक्षक संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक नंदकुमार जाधव व दुय्यम निरीक्षक व जवान संवर्गीय कर्मचाऱ्यांनी पार पाडली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.